नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढउतार झाली. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, त्याचप्रमाणे महत्त्वाची मार्केट पनवेल असेल, संगमनेर असेल, जुन्नर आळेफाटा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेणार आहोत. सर्वाधिक टोमॅटो मार्केट मिळाला आहे नागपूर या ठिकाणी तीन हजार ते तीन हजार तीनशे रुपये, त्याचप्रमाणे पनवेलमध्ये सुद्धा चार हजारापर्यंत बाजारभाव आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो गणित. महाराष्ट्रामध्ये बघा मोठ्या प्रमाणात दोन ते तीन महिन्यापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. याच्यामध्ये ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्रातील सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जवळजवळ चौदा लाख हेक्टर क्षेत्रफळाचं नुकसान झालं आहे. या टोमॅटोचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अशा या नुकसानीनंतर आता टोमॅटो बाजारभाव कसे वाढणार का कमी होणार हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात टोमॅटोचं नुकसानानंतर आता टोमॅटो बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बा बाजारभाव. यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव कुठे मिळाला आहे, सर्वात कमी बाजारभाव कुठे मिळाला आहे आणि सरासरी आवक कोणत्या ठिकाणी किती आहे याचं आपण बघणार आहोत. नागपूरमध्ये सातशे पन्नास क्विंटल आवक आले, दोन हजार ते बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. नागपूरमध्ये सरासरी दर वीस ते बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत आपल्याला नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे संगमनेर मार्केट चारशे सत्तर क्विंटल आवक आले, सहाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते बावीस रुपयापर्यंत आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणा एकशे बत्तीस क्विंटल आवक आले, एक हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा मार्केटमध्ये सरासरी दहा ते तीस रुपयापर्यंतचा बाजारभाव. पनवेल मार्केट आठशे चाळीस क्विंटल आवक आले, तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा मार्केट नंतर पनवेलमध्ये तीस ते पस्तीस रुपयाचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. पुणे मोशी तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटल आवक आले, एक हजार ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी शहरामध्ये सरासरी दर दहा ते सव्वीस रुपयापर्यंत आपल्याला पुणे मोशीमध्ये पाहायला मिळतो. चंद्रपूर मार्केट पाचशे क्विंटल आवक आले, एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमधील आजचा top quality tomato market rate आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. यामध्ये बघा चंद्रपूर सोळाशे ते दोन हजार रुपये, नागपूर दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. पारशिवनी सोळाशे ते दोन हजार, कामठीमध्ये तीन हजारापर्यंत बाजारभाव गेल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. हिंगणामध्ये सुद्धा तीन हजार रुपयाचा टॉप क्वालिटी आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. त्याचप्रमाणे भुसावळ दोन हजार रुपये, पनवेल साडेतीन हजार ते चार हजार रुपये, पारशिवनी सोळाशे ते बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.